संपूर्ण डोंगर खोदून या पायऱ्या बनवलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण आलो आहोत सातमाळ डोंगर रांगेतील अठरा किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला महत्त्वाचा किल्ला म्हणजे इंद्राई किल्ला. इतर किल्ल्याप्रमाणे इंद्राई किल्ला हा दुर्लक्षितच राहिला आहे. किल्ल्याचा इतिहास पाहिजे तेवढा उपलब्ध नाही, पण तेथील कातळात कोरलेल्या पायऱ्या, महादेवाचं मंदिर, लेण्या, बऱ्याच ठिकाणी गुहा कोरलेल्या आहेत. आणि हा किल्ला चांदवड पासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असून नाशिक पासून सदुसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे पावसाळ्यातलं अंतर एक वेगळ्याच रूपात आपल्या समोर येतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असलेली झाडे, सुंदर नक्षीकाम केलेले मंदिर, हा सगळा प्रवास रोमांचक आणि सौंदर्याने भरलेला असतो. चांदवडला भैरवनाथ मध्ये गरम गरम उसळ आणि चहा घेतला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. खरंच पावसाळ्यातील हायवे म्हणजे निसर्ग, वेग आणि शांततेचा एकत्रित अनुभव असतो. इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या वाटेने निघालो पुढे इंद्राईकडे. इंद्राई किल्ल्यावर जाण्यासाठी एकूण तीन वाटा आहेत. एक राजदेर वाड्यातून, दुसरी इंद्राई पाड्यातून आणि तिसरी वडबारे गावातून. पोहोचलो आपण वडबारे गावाला. वडबारे गावातून नागमोडी वळण घेत आपण पोहोचलो धबधब्याजवळ. समोरच चांदवड किल्ल्यावरील चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर दिसतंय. पाऊस जोराचा असल्यामुळे इंद्राई किल्ला धुक्यामध्ये झाकला गेला आहे. वडबारी गावातून दीड ते दोन किलोमीटर चालून आल्यावर हा विस्तीर्ण असा पठार दिसतो. गावापासून एक दीड किलोमीटर ट्रेक केल्यानंतर आपल्याला पठार लागतं आणि ते पठार दीड ते दोन किलोमीटर आहे. मंदिर आहे की मस्जिद कळायला मार्ग नाही. या मंदिरापाशी आल्यावर कळतं की आपण इंद्राईच्या पायथ्याशी आलेलो आहोत. हे ते विस्तीर्ण पठार, हे मंदिर आणि इथून आपल्याला वरती चढायचंय. आणि हा इंद्राई किल्ला पूर्ण इथून तर इथपर्यंत. पठाराचा भाग सोडून आल्यावर आपल्याला हा छोटासा जंगल पॅच लागतो. या जंगलामधूनच आपल्याला पुढे किल्ल्याकडे जायचंय. जंगल पॅच छोटा असला तरी प्रॉपर रस्ता नाही, जंगलात भरकडू शकतो.
तोच रस्ता सांगतो काका म्हणे इकडे म्हणे.
नहीं नहीं नहीं, पीछे इस साइड जाना, वो रिज पकड़ना है, रिज.
ए ऋषी, ए ऋषी, मागे.
इस साइड से कुछ नहीं मिलने वाला है.
ते सांगतो ना वरती जात होता रस्ता, हे म्हणे पुढे असेल म्हणे.
हाँ, नहीं नहीं, उसको पकड़ना है. इधर से जाएगा तो ये नीचे आके ऊपर आएगा.
मागे मागे.
हे ते छोटं मंदिर आणि समोर इंद्राई किल्ला.
तो आता एवढी गँग पाहिल्यावर तोच घाबरला.
पहिल्या पठाराहून थोडं वरती चालून आल्यावर हे दुसरं पठार लागतंय आणि त्याच्या समोरच हे जीर्ण झालेलं मंदिर. मंदिरात तसं काही दिसत नाहीये मूर्ती वगैरे. पठाराच्या काही भागांवर आपल्याला या छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात. उघड्यावरच मारुतीरायाची सुंदर घडीव अशी मूर्ती. जय बजरंग बली. किल्ल्याच्या पोटाशीच गुहा खोदलेल्या आहेत. पठारापासून थोडं पुढे ट्रेकिंग केल्यावर आपल्याला कातळात कोरलेल्या काही पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. पावसामुळे पायऱ्यांवर शेवाळा आलाय, पाय घसरू शकतो, त्यामुळे ग्रीपवाले शूज घाला. पायऱ्यांची लांबी चार फूट आणि उंची एक फूट असेल. ह्या पायऱ्या सरळ पण घेतल्या गेल्या असत्या, पण हा या पद्धतीने तिरपा गेलेला आहे, म्हणजे त्यावेळचा युद्धनीतीचा हा भाग असेल. वाट वळणदार असल्यामुळे पुढचा भाग दिसत नाही. संपूर्ण डोंगर खोदून या पायऱ्या बनवलेल्या आहेत.
कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला पारशी भाषेत शिलालेख दिसतो.
दोन कार शिवमंदिर आहे किंवा जे लेण्या आहेत त्यामधलं जे काही स्थापत्यशास्त्र आहे ते आपल्याला यादवकालीन बघायला मिळतं. सो बाराशे चाळीस ते बाराशे सत्तरच्या दरम्यान या ठिकाणी यादवांचं राज्य होतं. त्याच्यानंतर जसं अलीवर्दी खान आला किंवा त्या मुघल एम्पायर मधनं जे काही किल्ले ते जिंकत गेले, जसं दख्खनमध्ये खाली उतरत गेले, तर हा जो इथे शिलालेख दिसतोय तर या शिलालेखामध्ये त्या पद्धतीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे की कुठल्या साली हा किल्ला जिंकण्यात आला किंवा कोण सेनापती या ठिकाणी होता ज्याने हा किल्ला जिंकला. पुढे हा जो दरवाजा आपल्याला दिसतोय तो मागच्या काही कालावधीमध्ये त्यांनी रिफर्बिश केला किंवा तिथली जी काही माती किंवा ते उत्खनन केलं. याच्या आधी हा दरवाजा होता तो निम्म्याच्या वरती गाडला गेलेला होता. ज्यावेळेस महाराजांनी सुरत लूट तर म्हणता येणार नाही, स्वराज्याच्या कामासाठी त्यांनी जो काही सारा जमा केला सुरतवरनं तो नेण्याकरता किंवा जो काही मार्ग वापरला गेला तो याच पद्धतीचा मार्ग होता किंवा इकडनंच ते गेले होते.
शिलालेख पाहिल्यानंतरच पुढे दरवाजा आहे.
हे कमळ पुष्प आहे बेसिकली.
अच्छा सर, या देवळांचा उपयोग काय व्हायचा?
देवड्यांचा जो पहारेकरी असतो द्वारपाल, त्याच्यासाठी या देवड्यांचा त्याच्या राहण्यासाठी किंवा थांबण्यासाठी याचा वापर केला जातो.
पारे हा हा. कातळ पायऱ्या चढून आल्यावर पुढे हे विस्तीर्ण असं पठार लागतं. पाऊस थांबत नाहीये आणि धुकं पुढचं दिसू देत नाहीये. तुम्ही जर एकटे येत असाल तर तुम्ही येऊ नका, येणार असाल तर एखादा वाटाड्या बरोबर घ्या, कारण गडावर खूप प्रमाणात धुकं आणि पाऊस आहे. गड वरती एवढा मोठा विस्तीर्ण आहे की कधीही माणूस भटकू शकतो.
आता इथे आपल्या अवतीभोवती काही तुम्हाला वाड्याचे अवशेष दिसत असतील बघा. सो किल्लेदार किंवा बेसिकली बाले किल्ल्यावरती किल्ल्याचा प्रमुख किंवा जे कोणी मोठे अधिकारी असतात ते अशा पद्धतीने बाले किल्ल्यावरती वास्तव्यास असतात. आणि हे आपण इथे आता त्याचं जे काही उरलेलं स्ट्रक्चर आहे ते बघू शकतो. जे फाउंडेशनल स्ट्रक्चर आहे ते इथे आपल्याला दिसतंय.
फाउंडेशन आहे, जोत आहे बघा ना, सरळ दिसतो हा दगड.
पठारावर चालून थोडं पुढे आल्यावर येथे महादेवाचं मंदिर दिसतं. ते पूर्ण कातळात कोरलेलं आहे. चार खांब उभे आहेत, त्याच्यावर त्यांनी तो वरचा भाग तोलून धरला आहे. मंदिरासमोर छोटा तलाव आहे.
जी देवडी होती दरवाजाच्या आतमध्ये
मंदिराच्या गाभाऱ्यात शिवाची पिंड दिसते.
त्याच्यामध्ये कमळ पुष्प होतं. सो आपली जितकी पण किल्ले आहेत आपण बघूया त्याच्यावरती कमळ पुष्प पर्यंत दरवाजाच्या दोन्ही बाजूला असतं.
मुक्कामाची वेळ आली तर चार पाच लोक आरामशीर राहू शकतात.
आता आपण बघणार आहोत कातळात कोरलेल्या वीस ते पंचवीस लेण्या, त्याला आपण गुहाही म्हणू शकतो. या गुहांकडे पाहिल्यानंतर लक्षात येते की या गुहा अर्धवट सोडलेल्या लेण्या दिसतात. इतर किल्ल्यापेक्षा या किल्ल्यावर भरपूर ऐतिहासिक अवशेष बघायला मिळाले, तरी हा एवढा दुर्लक्षित का राहिला असेल? समोर एक वास्तू आहे पडलेल्या अवस्थेत, नेमकं काय हे सांगता नाही येणार. ठीक आहे, बघू पुढं, कारण धुकं खूप वाढलंय. बरोबरची मंडळी जर गेली ना तर आपण रस्ता भटकू शकतो. आणि पठार हा खूप विस्तार्ण आहे, डोंगरावरचा पठार आहे ना खूप मोठा आहे. त्यामुळे जर या किल्ल्यावर यायचं असेल तर गाईड आणावाच लागेल किंवा स्थानिक वाटाड्या तरी घ्या, कारण येथे चुकण्याचा संभव आहे, भटकू शकतो आपण कुठेही. आमच्याच गाईडला दोन तीन वेळा रस्ता सापडला नाही. थोडं पुढे आल्यावर ही सुंदर गुहा. येथे काही धान्याची कोठारे असू शकतात आणि काही पाण्याच्या टाक्या. घरून आणलेली शिदोरी सोडली आणि या सुंदर निसर्गात पोटपूजा केली. पाऊस दम खात नाहीये आणि धुकं समोरच दिसू देत नाही, नाहीतर इथून सातमाळची पूर्ण डोंगर रांग दिसली असती, पण या धुक्यामुळे पूर्ण झाकली गेली. चला तर मित्रांनो, व्हिडिओ येथे संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत jayshivray.